आदरणीय अजितदादा पवारांचं या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी रत्नागिरी जिल्ह्याच्या वतीनं हार्दिक स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी रत्नागिरी जिल्हा प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ता मेळाव्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर त्यांच्यासोबत सर्व प्रदेशचे पदाधिकारी, चिपळूण संगमेश्वर विधानसभा मतदारसंघाचे आमदार आदरणीय शेखरजी निकम सर, त्याचप्रमाणे सर्व तालुका अध्यक्ष, सर्व पदाधिकारी यांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. या ठिकाणी आजच्या या पदाधिकारी मेळाव्यासाठी आपण पदाधिकारी मेळावा सुरू करण्यापूर्वी नुकताच जो काश्मीरमध्ये पहलगाम येथे दहशतवादी हल्ल्यामध्ये आपल्या काही समाज बांधवांचा, पर्यटकांचा दुर्दैवी असा हल्ल्यामध्ये मृत्यू झाला, त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आपण सर्वांनी स्तब्ध उभं राहायची अशी विनंती करतो.
ओम शांती शांती.
त्याचबरोबर आजच्या या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकारी व कार्यकर्ते रत्नागिरी जिल्ह्याच्या कार्यकर्ते व पदाधिकारी मेळाव्यासाठी उपस्थित असलेले राज्याचे मुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार यांचं जे आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामधील जी विविध फणसाची जी झाडाच्या जाती आहेत त्याची रोपं देऊन या ठिकाणी स्वागत करावं असं जिल्हाध्यक्ष आणि आदरणीय आमदार शेखरजी निकम सर यांना विनंती करतो.
ही रत्नागिरी जिल्ह्यामधील लांजा येथील आपले जे उद्योजक, जे कृषी मित्र आहेत आपले निखिलेश देसाई यांनी विविध प्रकारची जी फणसाची जातीची झाडं रोपं तयार केलेली आहेत, त्यांच्या वतीनं सह्याद्री शिक्षण संस्थेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं हे झाड देऊन दादांचं स्वागत केलं जात आहे. यानंतर मी
विधिमंडळातील माझे सहकारी शेखर निकमजी, जिल्हाध्यक्ष बाबाजी जाधव, माझ्याबरोबर दौऱ्यामध्ये सहभागी झालेले प्रमोदजी हिंदुराव, शौकतजी मुकादम, जयंतराव खनाने, दादा साळवी, सुनील भाऊ सावर्डेकर, पूजाताई निकम, नितीन मुसाळे, मिलिंद कापरी, अशोकराव कदम, धैर्यशील देसाई, रमेश राणे, राजेंद्र सुर्वे, संदीप राजपुरे, रमेश दळवी, राजेंद्र पोहणकर, दिशा दाभोळकर, जागृती शिंदे, मुराद आंबेडकर, जाकीर शेखासर, जमालुद्दीन बंदरकर, सदू कदम, देवराज गरटे, संजय जाधव, अनिल कुमार जोशी, समीर काजी, राकेश चाळके, माझ्या विविध भागातून उपस्थित असलेले सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सन्माननीय पदाधिकारी, कार्यकर्ते, सहकारी, आमच्या लाडक्या बहिणी, सर्व तरुण मित्रांनो आणि पत्रकार मित्रांनो, मधल्या काळामध्ये राज्य सरकारचा अर्थसंकल्प सादर करत असताना काही गोष्टीची भूमिका मी त्या ठिकाणी मांडली, पण त्याच्या आधी मी सुरुवातीला जम्मू काश्मीरमध्ये पहलगाम इथं नुकत्याच झालेल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये जे निष्पाप नागरिक मृत्युमुखी पडले, तो 27चा आकडा आहे, त्याच्यात आपल्या महाराष्ट्रातले 6 जण आहेत. त्या सर्वांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आणि जे हे कृत्य शेजारच्या शत्रू राष्ट्रांनी केलेलं आहे, हा जो भ्याड हल्ला भारतावर त्यांनी केलेला आहे, तो आमच्या पर्यटकांच्यावर नाही तर तो भारतावर चालला आहे आणि त्याचा बदला घेतल्याशिवाय आपण गप्प बसायचं नाही, अशा प्रकारचा निर्णय वरिष्ठ पातळीवर त्या ठिकाणी तशा प्रकारची चर्चा चालू आहे. ज्या ज्यावेळेस तुमच्या माझ्या देशावर संकट येतात त्यावेळेस देश मजबूतीनं जे प्रमुख निर्णय घेतात त्यांच्या पाठीशी उभा राहतो, हा आपला इतिहास आहे.
मागचे त्याच्यामध्ये अनेक दाखले देता येतील, त्याची आठवण मी माझ्या सहकारी मित्रांना करून देतो. आपल्या सगळ्यांचा आराध्य दैवत युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज आणि महाराजांच्या नंतर ज्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, त्याच्यानंतर त्यांच्या पुत्र छत्रपती संभाजी महाराज यांनी दुसरे छत्रपती म्हणून हिंदवी स्वराज्याचं संरक्षण करण्याचं काम केलं. पण घात जो झाला तो संगमेश्वरच्या परिसरामध्ये झाला. हा इतिहास बऱ्याच जणांना माहिती होता, पण अनेक जणांनी छावा चित्रपट पाहिल्यानंतर त्यांना याबद्दलचं संपूर्ण वस्तुस्थिती समजून आली आणि त्याच्यातून आम्ही देखील पाठीमागच्याच काळामध्ये महाराजांची, छत्रपती संभाजी महाराजांचं वडू आणि तुळापूर या भागामध्ये त्यांचा शेवट झाला, तो तीन नदींच्या संगमाच्या ठिकाणी झाला. तिथं अतिशय भव्य दिव्य अशा प्रकारचं स्मारकाचं काम मी मागे सुरू केलेलं आहे आणि ते काम मधल्या काळामध्ये मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी भूमिपूजन करून जोरात सुरू केले. माझं तिथं फार बारकाईनं लक्ष आल्यानंतर तुम्हालाही अभिमान वाटेल की जगामध्ये असा एकमेव राजा होऊन गेला की त्या राजाची कारकीर्द 9 वर्षाचीच होती. कारण महाराजांचं 1980ला निधन झाल्यानंतर 1680ला 1689 पर्यंत, 90 पर्यंत त्या बाबतीमध्ये छत्रपती संभाजी महाराजांची कारकीर्द आली आणि त्या कारकिर्दीमध्ये हा आपला राजा, हे आपले छत्रपती असे होऊन गेले की ते योद्धा होते. शौर्य कशाला म्हणतात हे संपूर्ण महाराष्ट्राला नव्हे तर विश्वाला दाखवून देण्याचं काम छत्रपती संभाजी महाराजांनी केलं. आणि त्यांच्या संगमेश्वरचा शेवटचा काळ हा त्यांनी जो घालवला, तिथं सरदेसाईंचा वाडा, तिथं ते राहत होते. परंतु घरातल्यांनीच घात केल्यानंतर काय झालं ते मी सांगत नाही, परंतु आपले लोकप्रिय आमदार शेखर निकम माझ्या मागे लागलेले होते की दादा, तुम्ही तुळापूरला वडूला भव्य दिव्य अशा प्रकारचं स्मारक करताय, परंतु इथं पण एक चांगल्या प्रकारचं स्मृतीस्थळ हे भावी पिढीला पण वर्षानुवर्ष महाराजांचा इतिहास काय होता हे मराठी, हिंदी, इंग्रजीमधनं कळू शकेल अशा प्रकारचं आपण तिथं काही करा. आणि मग त्याच वेळेस मी त्यांना सांगितलेलं होतं की शेखर, काळजी करू नको, मी एक दिवस तिथं देईन, पालकमंत्र्यांना बोलवेन, PWDच्या अधिकाऱ्यांना, इरिगेशनच्या अधिकाऱ्यांना, आर्किटेक्ट लोकांना, इंजिनियर लोकांना, जे कुणी या सगळ्याच्या बाबतीमध्ये काम करण्याचा अनुभव असतील अशा लोकांना बोलून तिथंही संगम आहे, तिथल्याही नदीमध्ये कशा प्रकारे आपण ब्रिज कम बंधारा करू शकतो, तिथंही आपण कशा प्रकारे घाट करू शकतो, त्या 5 एकरामध्ये मंदिरं जी काही पूर्वीच्या काळामध्ये होती त्याचा जीर्णोद्धार आपण कसा करू शकतो आणि तो सगळा कॅम्पस हा उद्याच्याला जे तिथं इतिहासाच्या आठवणींना उजाळा देण्याच्या करता येतील आणि त्याच्यातून माझ्या.